मी पंजाब डख. आज आहे 22 मे 2025. कालच मी रात्री एक व्हिडिओ दाखवला की लाईटवर किडे आलते, तर मी म्हणलो होतो 24 तासात पाऊस पडणार. तर पाहू शकता, ही आमची इथली लेंडी नदी आहे. ह्या लेंडी नदीला भरपूर असं पाणी आलंय, पाहू शकता या बाहेर. आणि आता सकाळचे 5 वाजलेले, 5 वाजले, पाहू शकता इतकं जोरात पाणी वाहत आहे. आणि राज्यातल्या या ठिकाणी 22 मेपासून परत राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये 30 तारखेपर्यंत असाच ओढे, नाले, नदी वाहणारा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. मुंबईला देखील मुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून.
महाराष्ट्राच्या दिशेने येतंय मोठं संकट, उरले फक्त काही तास, 7 जिल्ह्यांना रेड अलर्ट. अवकाळी पावसानं महाराष्ट्राला चांगलंच झोडपलं आहे. राज्यातील अनेक भागामध्ये सध्या जोरदार पाऊस पडत आहे. आता पुन्हा एकदा हवामान विभागाकडून आणि पंजाबराव डख यांच्याकडून अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. राज्यात गेल्या काही दिवसापासून मुसळधार पाऊस सुरू आहे. महाराष्ट्राला अवकाळी पावसानं चांगलंच झोडपून काढलं आहे. वादळी वारा आणि विजांच्या कडकडाटासह सुरू असलेल्या पावसामुळे मोठं नुकसान झालं आहे. या पावसाचा पिकांना मोठा फटका बसला आहे. तसेच अवकाळी पावसामुळे काही ठिकाणी दुर्घटना देखील घडल्याचं समोर आलं आहे. मुंबईसह मराठवाडा, विदर्भ अशा सर्वच ठिकाणी सध्या जोरदार पाऊस पडत आहे. त्यातच आता चिंता वाढणारी बातमी समोर आहे. पुन्हा एकदा हवामान विभागाकडून आणि पंजाबराव डख यांच्याकडून मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. याबाबत हवामान शास्त्रज्ञ जालिंदर साबळे यांनी ही माहिती दिली आहे. राज्यात मागील काही दिवसापासून प्री मान्सून पावसाला सुरुवात झाली आहे. सध्या हा पाऊस वादळी वारा आणि विजांच्या कडकडाटासह होत आहे. वाऱ्यांचा वेग ताशी 50 ते 60 किलोमीटरपर्यंत जाऊ शकतो. काही भागामध्ये हा पाऊस जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाचा असण्याची शक्यता आहे. पुढील 3 दिवसामध्ये दक्षिण कोकण आणि दक्षिण मध्य महाराष्ट्रातील काही जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज पंजाबराव डख यांनी दर्शविला आहे. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, कोल्हापूर, सातारा, सांगली आणि पुणे जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. हवामान विभागाने दक्षिण कोकण आणि दक्षिण मध्य महाराष्ट्रासाठी ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान होत आहे, अशी माहिती पंजाबराव डख यांनी दिली आहे. जालना जिल्ह्यातल्या बदनापूर तालुक्यात मागील काही दिवसापासून अवकाळी पावसाचा कहर सुरूच आहे. त्यामुळे फळ पिकांसह इतर पिकांचं देखील मोठ्या नुकसान झालं आहे. शेतकरी संकटात सापडले आहेत. पीर पिंपळगाव, सिंधी पिंपळगाव, तुपेवाडी, बावणे, पांगरी यासह आसपासच्या गावामध्ये काल सायंकाळी आणि मध्यरात्री वादळी वाऱ्यासह पावसाने हजेरी लावल्यामुळे शेतकऱ्यांची दणादण उडाल्याचं पाहायला मिळालं. दरम्यान विदर्भातही पाऊस सुरूच आहे. गडचिरोली जिल्ह्यात आज जोरदार पावसानं हजेरी लावली आहे.
भामरगड, एटापल्ली व सिरोंचामध्ये जोरदार पाऊस झाला आहे.